नमस्कार मित्रांनो, मी doctor Sachin Gaikwad M D Ayurveda तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहोत. मित्रांनो, पोटामध्ये गॅसेस होणं, पोट दुखणं आणि पोट एकाच वेळेस व्यवस्थित साफ न होणं या तीन तक्रारी अनेक रुग्णांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे किंवा वेगवेगळे पोट साफ करणारे औषधं नेहमी रुग्ण घेत असतात, परंतु तरी देखील त्यांना या त्रासापासून पूर्णतः मुक्तता मिळत नाही. तर या त्रासासाठी आपण काय घरच्या घरी उपाय करू शकतो त्याविषयी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. पोटामध्ये गॅसेस का निर्माण होतात हे समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपण ज्यावेळेस आहार घेत असतो त्यावेळेस त्याचं योग्य पद्धतीने जर पचन झालं तर त्यापासून मल तयार होऊन तो मल सहजपणे शरीरातनं बाहेर निघून जातो. परंतु जर हे पचन व्यवस्थित झालं नाही तर त्यापासून अपचन होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणावर वाढते. या अपचन वाढल्यामुळे शरीरामध्ये गॅसेस निर्माण होण्याचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणावर वाढतं. शरीरामध्ये जर मोठ्या प्रमाणावर अपचन झालेलं असेल, व्यवस्थित डायजेशन झालेलं नसेल तर त्याचा एक बायप्रोडक्ट स्वरूपामध्ये गॅसेस तयार होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणावर असते. हे गॅसेस तयार झाल्यामुळे जो शरीरातला मलभाग आहे तो शरीरातनं पूर्णपणे एकाच वेळेस बाहेर पडू शकत नाही आणि या मलभागामुळे या गॅसेसला म्हणजेच या वाताला अवरोध किंवा ऑब्स्ट्रक्शन झाल्यामुळे आपल्या पोटामध्ये एक प्रकारे वेदना किंवा शूल होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणावर दिसून येते. त्यामुळे तुम्ही सतत जरी पोट साफ होणारी औषधं घेतली तरी देखील या त्रासातून तुम्हाला मुक्तता ही मिळत नाही, कारण पोट साफ न होणं हा या त्रासाचं कारणच नाहीये. बेसिक किंवा जे महत्वाचं कारण जे आहे ते शरीरामध्ये होणारं अपचन आणि त्याच्या बायप्रोडक्ट स्वरूपामध्ये निर्माण होणारा हा वात म्हणजेच हा गॅसेस हे आहे. तर हे पचन व्यवस्थित करण्यासाठी आपल्याला घरच्या घरी काय उपचार करता येईल त्याविषयी आज आपण बघणार आहोत. पचन सुधारवण्यासाठी सर्वात महत्त्वाची औषधीयुक्त वनस्पती जी की आपल्या किचनमध्ये देखील आहे ती म्हणजे सुंठ म्हणजेच अद्रक. या अद्रकीपासून तयार केलेला जो काढा आहे त्याचाच उपयोग आपल्याला हे पोटातले गॅसेस कमी होण्यासाठी होणार. साधारणतः अर्धा चमचा अद्रक घ्यावी, त्याच्यामध्ये दोन कप पाणी मिसळावं आणि याच्यापासून दोन कपचा एक कप उरेपर्यंत काढा करून घ्यावा आणि हा काढा गाळून घेतल्यानंतर या काढ्यामध्ये साधारण अर्धा ते पाव चमचे गाईचं तूप टाकून हा निर्माण झालेला जो काढा आहे किंवा हा तयार केलेला जो घरगुती काढा आहे हा काढा आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस रिकाम्या पोटी किंवा जेवणाच्या साधारण एक किंवा अर्धा तास अगोदर घेणं गरजेचं आहे. ज्या लोकांना सर्दी, खोकला, ताप, कणकण असेल त्या लोकांनी या काढ्यामध्ये तूप न टाकता तयार झालेला हा जो काढा आहे तो जेवणाच्या नंतर घ्यावा. म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये वाढलेला जो कफ आहे त्या कफामुळे जो निर्माण झालेलं अपचन आहे किंवा जे गॅसेस आहेत ते कमी होण्यासाठी आपल्याला या काढ्याचा चांगला फायदा होतो. शरीरामध्ये निर्माण झालेले गॅसेस हे आपल्या शरीरामध्ये अपचन होत आहे याची सुरुवात असते.
त्यासाठी आपली पचनशक्ती चांगली राहावी यासाठी आपण विविध प्रकारचे आयुर्वेदिक औषधोपचार घेऊ शकतो. त्याने आपली पचनशक्ती चांगली सुधारू शकते. आपल्या आहारामध्ये आपण बदल करू शकतो. त्याचप्रमाणे पंचकर्मातला बस्ती हा जो भाग आहे तो शरीरातले गॅसेस कमी करून पोट साफ राहण्यासाठी आणि आपली पचनशक्ती सुधारवण्यासाठी अतिशय उपयोगी ठरतो. या पंचकर्माचा देखील तुम्ही या आजारांच्या मध्ये किंवा या लक्षणांमध्ये फायदा घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या काही अजून शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.